प्रश्न हा नसतो. प्रश्न वेल्थ जमा करणं हे चुकीचं नाहीच आहे. प्रश्न आहे की वेल्थचं डिस्ट्रीब्युशन आहे की नाही. आणि आज आपण पाहू शकतो की जर पंचवीस कोटी लोक हे गरिबी रेषेच्या वर येत असतील, पंचवीस कोटी लोकांना जर घर मिळत असेल, पिण्याचं पाणी मिळत असेल, वीज मिळत असेल, तर खऱ्या अर्थानं आपण प्रगतीकडे चाललेलो आहे. आणि म्हणून कोणी दोन पैसे जास्त कमवले हे महत्वाचं नाही आहे. जो शेवटचा व्यक्ती आहे त्याला संधी मिळते आहे की नाही, त्याला मूलभूत सोयी मिळत आहेत की नाही, या आधारावर अर्थव्यवस्थेचं आकलन करावं लागतं आणि त्या आधारावर परिणामकारक बदल हा मोदी सरकारने केला.
सर, सर,
एक मिनिट, एक्क्याऐंशी कोटी लोकांना जर फुकट रेशन दिलं जात असेल तर ते अर्थव्यवस्था बलशाली असं कसं म्हणू?
पहिली गोष्ट अशी आहे की हे जे रेशन देणं आपण सुरू केलं ते कोविडच्या काळात सुरू केलं आणि कोविडच्या काळात सगळ्यांना गरज होती म्हणून आपण ते रेशन दिलं. आणि आज केंद्र सरकारला या ठिकाणी असं वाटतंय की काही मूलभूत गोष्टी आपल्याला आपल्या नागरिकांना मोफत दिल्या पाहिजेत, त्यामुळे केंद्र सरकार ते देत आहे आणि ज्यांना आवश्यक वाटतं ते घेत आहेत. कारण त्यांचा एक मूलभूत प्रश्न जर सुटला तर त्यांना जे मिळणारे पैसे आहेत ते दुसऱ्या दोन गोष्टींवर खर्च करता येतात. त्यामुळे याचा अर्थ ते म्हणजे बाबा काहीतरी केंद्र सरकारच्या उपकारात आहेत आणि त्याच्याशिवाय त्यांचं भागत नाही असं नाही आहे. काही आहेत तसे, पण दोन्ही प्रकारचे लोक आहेत.
नाही, कसं आहे, अर्थव्यवस्था बलशाली म्हणजे नागरिकांना स्वतःच्या आत्मनिर्भर करणं नागरिकांना ही भाजपाची भूमिका आहे. सो त्या संदर्भामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात नागरिक हे आत्मनिर्भर नाही आहेत असं म्हणायचं का सरकारला?
मी पुन्हा सांगतो की शंभर टक्के आत्मनिर्भर आहेत, पण मला एक सांगा की आता जो व्यक्ती वीस लाख रुपये कमवतो त्या वीस लाख रुपये कमवणाऱ्या व्यक्तीला असं वाटतं ना मला टॅक्समधनं इन्सेंटिव्ह मिळाला पाहिजे, वाटतं की नाही वाटत? <coughs> याचा अर्थ तो आत्मनिर्भर नाही आहे का? तसा गरीब माणूस आहे, याला जर मूलभूत गरजांपैकी दोन गोष्टी सरकारने दिल्या तर मूलभूत गरजांच्या पलीकडे तो खर्च करू शकतो, त्याचे दोन पैसे वाचले तर. त्याने फक्त मूलभूत गरजांवरच खर्च केला पाहिजे अशी मानसिकता का असावी? त्याला अजून चार गोष्टी करता आल्या पाहिजे अशी मानसिकता असली पाहिजे. म्हणून मी सांगतो महत्वाचं काय आहे, सगळा भारत श्रीमंत झाला असं आपलं म्हणणंच नाही आहे, पण गरिबी रेषेच्या खालचे पंचवीस कोटी लोक गरिबी रेषेवर आले. जो निम्न मध्यम वर्ग होता तो मध्यम वर्गाकडे गेला, जो गरीब होता तो निम्न मध्यम वर्गाकडे गेला. म्हणजे लोकांच्या जीवनात परिवर्तन होत आहे हे दहा वर्षात दिसत आहे.
सीएम साहेब, मुंब्रा रेल्वे दुर्घटनेच्या बाबतीमध्ये मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी म्हटलंय की येणारा मुंबईमध्ये येणारा लोंढा याला कारणीभूत आहे आणि आपण जे दळणवळण पायाभूत सुविधा म्हणताय तर त्याचं आपण काय विश्लेषण करता, कशामध्ये त्याचे विश्लेषण?
सर.
असं आहे, मुंबई ही आंतरराष्ट्रीय शहर आहे आणि कुठल्याही आंतरराष्ट्रीय शहरामध्ये फ्लोटिंग पॉप्युलेशन असते. ती फ्लोटिंग पॉप्युलेशन असते म्हणूनच ते आंतरराष्ट्रीय शहर असते. आज आपण बघितलं तर जगाच्या पाठीवरची जेवढी व्हायब्रंट शहरं आहेत या सगळ्या शहरांमध्ये अशा प्रकारची फ्लोटिंग पॉप्युलेशन येते. आणि म्हणून आपलं काम काय आहे, फ्लोटिंग पॉप्युलेशन येऊ नका असं काम नाहीये. आपलं काम हे आहे की त्याचं मॅनेजमेंट झालं पाहिजे, त्याचा जी काही तिथली मूळ पॉप्युलेशन आहे त्याच्यावर ताण पडू नये या दृष्टीनं आपण काम केलं पाहिजे. तेच आम्ही करण्याचा प्रयत्न करतो.
साहेब, दोन हजार सतराला म्हणजे मुंबई महापालिका काही दिवसांवरच आहे. दोन हजार सतराला भाजपाने मिळालेलं परफॉर्मन्स होतं तो अवघ्या काही आघाडी तत्कालीन शिवसेना आणि आताची उबाठा यांच्यामध्ये होती. आत्ता परिस्थिती तर महापालिकेची पुढच्या काही चार म्हणजे सांगते किंवा कोर्टाने जे त्यानुसार महापालिका निवडणुका होत आहेत, तर अशा परिस्थितीत भाजपाची परिस्थिती काय राहील? त्या पद्धतीने राजकीय मौसम सुरू आहे की एकंदरीत मनसे असेल आणि उबाठा एकत्र येतात, की खरं चॅलेंजेस आहेत असं वाटतं का?
बघा, कोण कोणासोबत जात आहे हे आज आपल्याला माहिती नाही, पण एकूण जी काही मुंबईची परिस्थिती मी बघतो आहे आणि मुंबईकरांच्या मनातलं मी जाणतोय, मुंबईकर शंभर टक्के महायुतीच्या बाजूने उभे राहतील. मुंबईची महानगरपालिका महायुतीलाच मिळेल आणि महायुतीचाच महापौर मुंबईमध्ये बसेल.
Sir, you are also the Home Minister. Uh, police have filed sixty-five crore uh, scam in B T City. Whereas your agency Prasad Lad said it is a twelve hundred to thirteen hundred crore scam. And he is hinting at the role of a prince. Do you think the police will investigate the prince?
<clears throat> असं आहे की मला देखील प्रसाद लाड भेटले आणि त्यांनी एक मोडस ऑपरेंडी त्याच्यामध्ये दाखवली. मी त्यांना हे सांगितलं की तुम्ही याचा जो काही तपास आहे तो तपास ईओडब्ल्यू करता आहे. ईओडब्ल्यूला तुम्ही एक कागदपत्र नेऊन द्या, ईओडब्ल्यू नक्की याचा तपास करेल. आता त्याच्या मागे कोण आहे, प्रिन्स आहे का पॉपर आहे हे मला माहीत नाही, पण त्याच्यामध्ये जे कोणी असतील, कारण त्यांनी जी मोडस ऑपरेंडी प्रसाद लाडांनी दाखवली आहे ती जर खरी असेल तर खूप मोठ्या प्रमाणात कचऱ्यासारखा पैसा हा त्यातनं चोरला गेला आहे, तो आपल्याला बाहेर काढावाच लागेल.
सर, आपने इंफ्रास्ट्रक्चर की बात कही, बी एस टी का क्या हो रहा है आजकल?
रिपोर्ट्स आ रही है कि बी एस टी बंद हो गई है और आम आदमी परेशान है, आधा आधा घंटा बस के लिए खड़ा रहता है। इसके बारे में आपकी सरकार क्या?
देखिए, पहले तो जिस मीडिया में ये रिपोर्ट आ रही है कि बी एस टी बंद हो रही है, मैं उनको बताना चाहता हूं, उनको मेरी शुभकामनाएं, लेकिन किसी भी हालत में बी एस टी बंद नहीं होगी। हम उसको स्ट्रेंथन करेंगे। आपको पता होगा, बी एस टी ने पांच हजार नई बसेस का ऑर्डर दिया है और ये बसेस की डिलीवरी जैसी आएगी वैसे ही और सघनता के साथ बी एस टी काम करेगी। अभी हम लोगों ने उमटा का कानून तैयार किया है, उसके तहत सारे ट्रांसपोर्टेशन सिस्टम को एक अम्ब्रेला के नीचे हम ला रहे हैं। आज ही हमने कॉमन कार्ड ये लॉन्च किया हुआ है, उसका ट्रायल भी हमारा चल रहा है और वो सक्सेसफुल है। इसलिए हंड्रेड परसेंट बी एस टी को हम स्ट्रेंथन करेंगे। देखिए, अगर बी एस टी या बस सेवा स्ट्रेंथन नहीं होती तो आपकी मेट्रो और सबर्बन रेलवे भी एफिशिएंसी से काम नहीं कर सकती, इसलिए बी एस टी को स्ट्रेंथन ही किया जाएगा।
सर, महाराष्ट्राची राजधानी असलेल्या मुंबईपासून अवघ्या सत्तर sir मुंबईपासून अवघ्या सत्तर किलोमीटर वरती पडघा एक एक गाव आहे आणि त्या ठिकाणी त्या गावाला इस्लामिक स्टेट म्हणून घोषित केलं जातं.
Vivekji, Vivekji,
यापूर्वी सुद्धा तिथे एन I असेल किंवा सेंट्रल एजन्सीच्या छापेमारी होते, मात्र तिथल्या जे काही गैरकानून म्हणजे चुकीच्या कारवाई त्या थांबत नाहीये. नेमकं काय केलं जाईल आणि तिथे माध्यमकर्मी सुद्धा गेले होते, त्यांना सुद्धा भारताकडे रोखलं गेलं.
आपल्याला कल्पना आहे की मागच्या काळामध्ये साकिब नाचन आणि तत्सम लोकांनी खूप मोठ्या प्रमाणात तिथे अवैध कारवाया सुरू केल्याचं आपल्या निदर्शनास आल्यानंतर वारंवार त्या ठिकाणी आपण छापेमारी केलेली आहे. मोठ्या प्रमाणात या इल्लीगल आणि अँटी नॅशनल ऍक्टिव्हिटीजमध्ये जे लोक आहेत त्यांना पकडणे, त्यांच्यावर कारवाई करणे हे काम चाललेलं आहे. आणि आता तिथलं जे काही मटेरियल मिळालेलं आहे त्याच्या आधारावर त्याचं फॉरेन्सिक अनालिसिस करून अजून कोण कोण त्याच्यामध्ये सामील आहे आणि त्यांच्या लिंक्स कोणापर्यंत आहे हे देखील काढण्याचं काम.
Vivekji.
Sir sir दो सवाल हैं हिंदी में जानना चाहता हूँ। कल जिस तरह से मोगा में एक्सीडेंट हुआ है, वैसे एक्सीडेंट फ्यूचर में ना हो, इसलिए आप सेंट्रल गवर्नमेंट और Maharashtra Government मिलकर क्या कर रही है? क्योंकि पर डे अस्सी लाख लोग हमारे जो लोकल ट्रेन से सफर करते हैं।
देखिए, पिछले ग्यारह सालों में मोदी सरकार ने मुंबई की सबर्बन रेलवे में बड़े पैमाने पर इन्वेस्टमेंट किया है।
चाहे वो पैसेंजर एमिनिटीज हो, रेलवे के प्लेटफॉर्म का चौड़ाईकरण हो या उसकी लेंथ बढ़ाने की बात हो, चाहे एस्केलेटर्स हो, पीने के पानी की व्यवस्था हो, नई सिग्नलिंग सिस्टम हो, रूट स्ट्रेंथनिंग हो, नई लाइन डालने का काम हो, बहुत बड़े पैमाने पर काम किया है। लेकिन ये बात भी सही है कि पीक आवर्स में आज भी हमारी जो कैरिंग कैपेसिटी है वो कम पड़ती है, इसलिए उसको और स्ट्रेंथन करने की आवश्यकता है। एक और वो स्ट्रेंथनिंग हम करेंगे। साथ में हमारे जो रेलवे मंत्री है उन्होंने ये कहा है कि ये जो हमारी ट्रेन्स है इसमें चूंकि दरवाजे नहीं है इसलिए इसमें इंसिडेंसेस ज्यादा होते हैं, तो इनको रेट्रोफिट करते हुए दरवाजे लगाने का काम वो करने वाले हैं। साथ साथ उसके वेंटिलेशन का भी ध्यान रखा जाएगा और ये भी प्रयास चल रहा है कि बड़े पैमाने पर मुंबई में सबर्बन रेलवे में एसी ट्रेन्स को लाया जाए और एसी ट्रेन्स को लाते समय हमारे जो पैसेंजर्स हैं उनके ऊपर टिकट का ज्यादा बोझा न बढ़े, इस दृष्टि से भी प्लानिंग चल रही है।
Sir, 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 एक और सवाल सर, मोदी सरकार ग्यारह सौ आठ में नक्सलाइट नक्सलिज्म को बहुत बड़ा ऑपरेशन किया, लेकिन सर Congress सरकार कहती है कि अर्बन नक्सल
चेतन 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 मागे विचार.
मोदी सरकार के कार्यकाल में माओइज्म पर बहुत ही इफेक्टिव काम हुआ है। अगर हम देखें तो देश के प्रधानमंत्री जी के नेतृत्व में हमारे गृह मंत्री जी ने जो देश को वादा किया है।
आपण पाहतोय पंतप्रधान मोदींच्या काळात अनेक परिवर्तनं झाली. Devendra Fadnavis यांनी ही माहिती दिलेली आहे. तसंच ते माध्यमांशी बोलत होते. सरकार कार्यालयांच्यासाठी सुद्धा अनेक चांगल्या गोष्टी झालेल्या आहेत. एसी लोकलची भाडेवाढ न करता सर्व लोकल या एसी करणार असं आश्वासन त्यांनी दिलं आहे. बेस्ट बंद होणार नाहीत यावर सुद्धा त्यांनी हे सुद्धा वाक्य अधोरेखित केलेलं आहे. तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या काळात अनेक परिवर्तन झाले, विकासां विकासाची कामं झालीत असं फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. तसंच सरकारी कार्यालयाच्या वेळा बदलण्याचा विचार सुद्धा करू असं सुद्धा फडणवीस म्हणाले.